मुंबईमध्ये अनधिकृत होल्डिंगच्यामुळे जे मृत्युमुखी पडले ही निष्पाप लोकं होती आणि त्याबद्दल मी अत्यंत तीव्र असं दुःख व्यक्त करतो, वेदना व्यक्त करतो. खरं म्हणजे त्या त्या ठिकाणची सिस्टीम जी आहे ती त्या त्या वेळेला जर जागी झाली असती तर हे मृत्यू झाले नसते. अर्थात चौकशी अंती योग्य तो निर्णय त्या त्या ठिकाणी निश्चितपणे होईल. माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेतच. ठाण्याला देखील अनधिकृत बांधकामाच्या सारखंच अनधिकृत होल्डिंगचं देखील पेव फुटलेलं आहे आणि त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी तर आदेश दिलेले आहेत की Maharashtra भर अशा प्रकारचे जे जे होर्डिंग असतील त्याची ताबडतोब त्याचा सर्वे करा आणि ते अनधिकृत होर्डिंग जे आहेत ते काढण्याचे पण आदेश त्यांनी दिलेले आहेत, त्याच्यावर कारवाई करण्याचे पण आदेश दिलेले आहेत. आणि त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की ठाणे महापालिका पण याच्यामध्ये मागे पडता कामा नये. ताबडतोब निवडणुकीचा काळ असला तरी अशा प्रकारचे गंभीर अपघात होतात, पावसाळा तोंडावर आहे आणि त्याच्यामुळे केवळ ऑडिट नाही तर प्रत्यक्ष कारवाई जी आहे ती अशा प्रकारच्या अनधिकृत होल्डिंगच्या बाबतीत केली गेली पाहिजे. फुकाचे जीव या ठिकाणी मृत्युमुखी पडतात. तसंच अनधिकृत बांधकामाचं देखील हा मोठा सामाजिक विषय आहे. आम्ही नेहमी सांगतो की अनधिकृत बांधकामाचं पेव फुटत राहतं आणि कधी ना कधी या इमारती पत्त्यासारख्या कोसळतात आणि निष्पाप माणसं जी आहेत ते मृत्युमुखी पडतात आणि त्याच्यामुळे या दोन्ही विषयामध्ये महापालिकेने ताबडतोब कारवाई करायला पाहिजे.
सर, कापूरबावडी आहे. एका एका होल्डिंगच्या पायी महापा मेट्रोला एम एम आर डी एला परवानगी मिळत नाही आहे मेट्रोचं काम करण्यासाठी, त्याबाबत आपल्याला काय वाटतं? आपण महापालिकेला काय विनंती कराल?
नाही नाही विनंतीचा प्रश्न नाही. जर ते अनधिकृत असेल तर त्याच्यावर ताबडतोब खरी म्हणजे कारवाई झाली. ते माणसं मरायला लागली हो, त्यांचा काय दोष होता त्या ठिकाणी? मुंबईला आता अजून किती म्हणजे देव करो आणि अजून कोणी जाऊ नये, त्यांना वाचवण्यामध्ये या एन डी आर एफ असेल किंवा सर्व यंत्रणांना यश यावं, कारण आता अठ्ठ्याऐंशी लोकांना त्यांनी बाहेर काढण्यामध्ये त्यांना यश मिळालेलं आहे. परंतु हे निष्पाप माणसं आहेत, यांना काही यांचा दोष नाही आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे कुठलाही मुलाहिजा न बाळगता ताबडतोब कारवाई करणं ही काळाची गरज आहे.
आपण अनधिकृत बांधकामावर पण आवाज उठवला आहे. कळवा असेल, मुंब्रा असेल, दिवा असेल, ठाणा असेल, इथे मोठ्या प्रमाणात अनधिकृत त्या ह्याच्यामुळे पुन्हा दिव्यासारखी परिस्थिती जर दोन हजार तेरासारखी उद्भवली तर त्याबाबत महापालिका कोणाची जबाबदारी कोणाची असेल?
नाही, या अनधिकृत बांधकामाच्याबद्दल वेळोवेळी मी आवाज तर उठवला आहे, प्रत्यक्ष कारवाईही झालेली आहे. ज्यावेळेला तत्कालीन आयुक्त बांगरसाहेब होते त्यावेळेलाही त्यांनी काही तीव्र ता कारवाया केल्या होत्या. परंतु माझं एकच मागणी आहे की कुठल्याही अधिकाऱ्यावर का नाही कारवाई होत?
ते जेव्हा बांधकाम सुरू होतं त्यावेळेला काय आपण काय झोपा काढतो का? त्या अधिकारी जो संबंधित असतो त्याच्यावर आपण का कारवाई केली जात नाही? आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची कारवाई ही झालीच पाहिजे, कारण की बांधकामाचे फोटो आणि तक्रारी ज्या आहेत त्या नुसत्या महापालिकेत पोचत राहतील आणि अधिक तेच अधिकारी की ज्यांनी याला पळवाट दिली आणि प बांधकामाला परवानगी देत राहिले किंवा त्याच्याकडे डोळेझाक केली आणि त्या ठिकाणी आपले हात ओले केले, तर अशा लो लो लोकच त्या ठिकाणी परत पाडायला जातात ज्यावेळेला आवाज उठवला जातो. परंतु यांच्यावर कारवाई करण्याचं काम कोण करणार? आणि त्याच्यामुळे ही कारवाई होण्याच्याकरता सातत्याने पाठपुरावा पुढच्या काळामध्ये देखील मी करणार आहे.